हर हर महादेव. प्रणाम, मी निशिकांत. दोन दिवसापूर्वी मी पोस्ट केली होती, आठ तारखेपासून बावीस तारखेपर्यंत हा अवघड काळ आहे, स्वतःला सांभाळण्याचा काळ आहे, ज्यामध्ये अनेक वाईट घटना घडू शकतात. आणि दुसऱ्या दिवशी एक दुर्दैवी घटना घडली. पण हा व्हिडिओ त्याबाबत नाही आहे. या व्हिडिओमध्ये आपण का घडली ती घटना, त्यामागे कारण काय, एव्हाना जे सगळ्यांना माहिती की मंगळ केतू यांच्या युतीमुळे काय गडबड झाली आहे, आपण त्याबद्दल बोलणार नाही आहोत. त्या पोस्टवर अनेक जणांनी कमेंट केल्या होत्या. अनेकांचे मला पर्सनल मेसेज आणि कॉलसुद्धा आले की काय काय समस्या त्यांना सध्या फेस कराव्या लागत आहेत बिझनेसमध्ये, नोकरीमध्ये, रिलेशनशिपमध्ये, घरात किंवा रोजच्या जीवनामध्ये अनेक समस्या खरंच लोकांना फेस कराव्या लागत आहेत आणि या काळामध्ये त्या वाढल्या आहेत. मग त्यावर उपाय काय, काय केलं पाहिजे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जर तुमच्या आसपास खरंच कोणी असे लोक असतील की ज्यांना एवढ्या येत्या काही दिवसांमध्ये खूप त्रास होतोय, खूप पीडा जाणवतीये किंवा गोष्टी नीट होत नाहीयेत किंवा काहीतरी गडबड वाटतीये, त्या सगळ्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. हा त्यांच्या उपयोगाचा व्हिडिओ आहे, कामाचा व्हिडिओ आहे. तर काय काय गोष्टी दिसून येतात आणि का दिसून येतात, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी का जाणवतात, अचानक कसं काय त्रास होतो, याबाबत आधी आपण समजून घेऊ. तर सगळ्यात आधी अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्याला त्रास होतो का हे प्रत्येक जणांनी चेक करून बघायचं आहे. ऐंशी टक्के जणांना अमावस्या आणि पौर्णिमेच्या आसपास त्रास होतात. ह्याच्यामध्ये चुकीचं, वावगं, वाईट, विकृत असं काहीही नाही, हे नॅचरल आहे. कारण आपण माणूस आहोत आणि आपल्यावरती परिणाम होतो. म्हणजे आजूबाजूच्या वातावरणाचा, ग्रहमानाचा आपल्यावरती परिणाम होणं यामध्ये चूक काहीच नाही. त्यामुळे स्वतःला लाज वाटून घेण्यासारखं यात काही नाही की मला अमावस्या आणि पौर्णिमेला त्रास होतो म्हणजे काहीतरी विचित्र आहे. सगळ्यांना होतो, काही जणांना फक्त होत नाही. तर का होतो आणि तेच ओळखायचं कसं? तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या आधी दोन तीन दिवस आणि नंतर दोन तीन दिवस जर तुमची चिडचिड वाढत असेल, जर तुम्हाला खूप राग येत असेल किंवा तुमचं मानसिक संतुलन बिघडल्यासारखं तुम्हाला वाटतंय की एन्झायटी वाढली आहे किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून डोकं फिरतंय किंवा कोणीतरी मुद्दाम येऊन तुम्हाला काहीतरी बोलतंय असं तुम्हाला वाटायला लागलंय किंवा कोणीतरी आपल्याला भा भूतकाळामध्ये काहीतरी बोललंय किंवा आपल्या पास्टमधल्या गोष्टी आठवून तुम्हाला जर त्रास होतोय किंवा फ्युचरचं टेन्शन खूप आलं आणि त्यामुळे त्रास होतोय, हे जर तुम्हाला वाटायला लागलं, जाणवायला लागलं, फील व्हायला लागलं, तर समजायचं की आपल्याला अमावस्येचा त्रास तर होत नाहीये, पौर्णिमेचा त्रास तर होत नाहीये. लगेच चेक करायचं अमावस्या कधी आहे किंवा पौर्णिमा कधी आहे. अमावस्या आणि पौर्णिमेच्या आसपास ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणात व्हायला लागतात, कारण शरीरावरती वातावरणाचा परिणाम होतो. हे सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकजण आपल्यातला हे जाणतो की चंद्राचा आणि मनाचा काय संबंध आहे. हे जगभरातल्या शास्त्रज्ञांनी प्रूव्ह केलेलं आहे की जेव्हा फुल मून असतो, म्हणजे आजच्या भाषेत फुल मून ज्याला आपण पौर्णिमा म्हणतो, आणि नो मून म्हणजे अमावस्या, तेव्हा मानसिक रोग्यांवर होणारे परिणाम, प्राण्यांवरती होणारे परिणाम याच्यावरती मोठा सखोल अभ्यास झालाय आणि सगळ्यांनी हे सिद्ध केलंय की माणसाच्या मनावरती, मानसिकतेवरती याचा परिणाम होत असतो. तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या आसपास या गोष्टी मोठ्या प्रमाणात घडतात. त्यामुळे जर तुम्हाला हे समजलं की आपल्याला अमावस्या किंवा पौर्णिमेचा त्रास होतोय, तर सगळ्यात आधी अलर्ट राहायचं की अमावस्या आहे तर स्वतःला हे सांगून ठेवायचं की मला चिडायचं नाहीये, मला गोष्टी इग्नोर करायच्या आहेत, मला कोणत्याही गोष्टीचा लोड घ्यायचा नाहीये, गाडी चालवताना सांभाळून गाडी चालवायची आहे, कोणत्याही वादविवादात उगाच पडायचं नाहीये, हे स्वतः स्वतःला समजवायचं. कुठेही काही भांडणं चालू असतील तर मला तिथे जाऊन सोडवायचा प्रयत्न करायचा नाहीये किंवा को आपण स्वतःहून कोणाशी भांडायला जायचं नाहीये. समोरून कोणी आला तरी आपण स्वतःवर कंट्रोल ठेवला पाहिजे. ह्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत पौर्णिमा आणि अमावस्येच्या आसपास. ह्याच्याही पुढे जाऊन आत्ता ह्या घटना का घडतायत त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की ह्या घटना दरवर्षी घडत असतात. गुप्त नवरात्रीचा काळ असतो. दोन प्रकारच्या गुप्त नवरात्री असतात. आता गुप्त नवरात्री दोन आणि इतर नवरात्री दोन अशा पूर्ण वर्षातून चार नवरात्री असतात. नवरात्र उत्सव चार प्रकारचे साजरे केले जातात. प्रकट साजरे केले जातात ते दोन, एक म्हणजे शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्री, आणि उरलेल्या ज्या गुप्तपणे केल्या जातात त्याला गुप्त नवरात्री म्हणतात, जी भगवतीची उपासनाच असते, वेगळं तिथे काहीही नसतं. गुप्त म्हणल्यानंतर लगेच काहीतरी सस्पिशियस असं काहीही नाही.
गुप्त ह्यासाठी की तिथे साधकांनी स्वतःसाठी काही प्रयत्न करायचे असतात. स्वतःच्या उन्नतीसाठी शांतपणे एकांतामध्ये केले जा केल्या जाणाऱ्या जपाला, ध्यानाला किंवा हवनाला गुप्त नवरात्रीमध्ये विशेष महत्त्व असतं. तर या सव्वीस जूनपासून गुप्त नवरात्रीची सुरुवात होते. एक आषाढ गुप्त नवरात्री असते आणि एक माघ महिन्यातली गुप्त नवरात्री असते. तर आषाढ महिन्यातली गुप्त नवरात्री आता सुरू होतीये. सव्वीस तारखेपासून नऊ दिवस तो काळ असतो आणि प्रत्येक गुप्त नवरात्रीच्या आधी एक विनाशकारी कालखंड सुरू होतो. हे प्रत्येक वर्षी होत असतं. तुम्ही मागच्या वर्षीची गुप्त नवरात्रीची तारीख शोधा आणि त्याच्या आसपास आधी घडलेल्या घटना बघा. सगळीकडे जगभरात विनाश सुरू असतो. सगळीकडे जगभरात आणि मुख्यत्वे भारतामध्ये अशी अराजक परिस्थिती निर्माण झालेली असते. थोड्याफार प्रमाणामध्ये कधी जास्त असते, कधी कमी असते. हे प्रत्येक वर्षी घडतं. यावर्षी हे फार मोठ्या प्रमाणात घडतंय कारण मंगळ आणि केतूची युती झाली आहे. गुरुसुद्धा अस्त होतोय, झाले सुद्धा असतील. सूर्याची सुद्धा स्थिती ठीक नाहीये आणि या सगळ्या गोष्टींचे परिणाम एकत्रितपणे झाल्यामुळे अशा घटना घडत आहेत. आता हे आपण जाणून घेतलं की का होतंय, याच्या मागे कारण काय आहे. बरं, मी हे एका पोस्टमध्ये सुद्धा सांगितलं होतं की दोन हजार चोवीसच्या एंडिंगला मी ती पोस्ट केली होती की पंचवीस आणि सव्वीस हे हॉरिबल असणार आहेत जगासाठी, कारण ऊर्जा गडबड गडबड नाही म्हणू शकत, असंतुलित ऊर्जा किंवा ऊर्जा में उथल पुथल जैसी चीजें होने वाली है. पच्चीस में दो हज़ार पच्चीस में आप देख लो, थोड़ा बहुत आपको रिलीफ मिलेगा, लेकिन छब्बीस is a worst. प्रत्येकाला दोन हजार सव्वीस पर्यंत आयुष्यातले सगळे अनुभव येऊन जाणार आहेत. घाबरवत नाहीये, अपडेट देतोय. या गोष्टी होणार आहेत. दोन हजार सव्वीस is a worst year. मग ह्याच्यातून स्वतःला वाचवायचं कसं, आपण या गोष्टीतून कसे सर्वाईव्ह होऊ शकतो, तर त्यासाठी काही उपाय आहेत. आता मृत्यूला कोणी टाळू शकत नाही. मृत्यू प्रत्येकाला अटळ आहे, कोण कधी मरेल सांगता येत नाही. पण आपल्या हातात काय आहे तर आपली मानसिकता आपण चांगली ठेवू शकतो, आपली मेंटल हेल्थ आपण चांगली ठेवू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं असतं आपली मानसिक कंडिशन, मानसिक अवस्था. तर तुम्हाला सगळ्यात आधी जितकं जास्तीत जास्त ध्यान करता येईल तुम्हाला ध्यान करायचं आहे.
बऱ्याच जणांचं असं असतं की मला ध्यान करायला जमत नाही, ध्यान मला करायला बसल्यावरती असं वाटतं की काहीतरी मिस होतंय किंवा अजून एन्झायटी वाढते वगैरे वगैरे. अशांनी ध्यान केलं नाही तरी चालेल, फक्त मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्यांना मानसिक संतुलन नीट ठेवायचंय त्यांनी आपलं रुटीन फिक्स करा. ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्यांना इग्नोर करा. जास्तीत जास्त तुमचं मन शांत कसं राहील याकडे लक्ष ठेवा. जर चुकीचे लोक तुमच्या आसपास असतील, तुम्हाला सतत निगेटिव्हिटीकडे घेऊन जाणारे किंवा तुम्हाला सतत अशांततेकडे घेऊन जाणारे लोक तुमच्या आसपास असतील, तुमचं संतुलन बिघडवणारे लोक तुमच्या आजूबाजूला असतील तर त्यांच्यापासून दूर राहा. इग्नोर करायला सुरुवात करा, ज्याच्यामुळे तुमची मानसिक अवस्था, तुमची मानसिक स्थिती छान राहील, सुंदर राहील. दुसरी गोष्ट आहे की प्रत्येकाने रुद्राक्ष धारण केलाच पाहिजे. तुमच्या आसपास तुम्हाला कधीही कुठेही पाचमुखी रुद्राक्ष जर मिळाला तर तो अवश्य धारण करा. पाचमुखी रुद्राक्ष साध्या काळ्या नाहीतर लाल धाग्यामध्ये गळ्यात तुम्ही घालू शकता. जसं आता हा रुद्राक्ष आहे, ये कवच है, ये हमारे गुरुजी ने दिया हुआ कवच है जो हमने पहना है. तो ऐसा तुम पांचमुखी रुद्राक्ष पहन सकते हो, खुद ही पहन लो, जाओ कहीं से पांचमुखी रुद्राक्ष लेके आओ, धागे में पहनो, शिवजी को अर्पण करो. पहनने से पहले शिवलिंग को स्पर्श करके धारण करना है. त्यामुळे काय होतं तर तुमच्या मनाच्या चित्तवृत्ती ह्या कंट्रोलमध्ये राहतात. रुद्राक्ष धारण केल्याच्या खूप उत्तम वाईब्स तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला जाणवतील रुद्राक्ष धारण केल्यानंतर. ज्यांनी धारण केले त्यांना तुम्ही अनुभव विचारू शकता की रुद्राक्ष धारण केल्यावर काय तुमच्या आयुष्यात बदल झाले. तर शक्य असेल तर प्रत्येकाने रुद्राक्ष धारण करा, नसेल शक्य तर ध्यान करा, तेही शक्य नसेल तर तुमच्यामधलं फ्रस्ट्रेशन बाहेर काढण्यासाठी तुम्ही काय करू शकता त्या सगळ्या गोष्टी करा. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जर डेली एक्सरसाइज करत असाल तर वेल अँड गुड. रोज व्यायाम केल्याने तुमच्यातली जी साचलेली एनर्जी असते ती बाहेर निघून जाते. वे आउट होणे आपण ज्याला म्हणतो त्या प्रकारची गोष्ट होते.
तर रोज नियमित व्यायाम करा. तेही जमत नसेल तर रोज डान्स करा, म्हणजे नृत्य करा, म्हणजे नाचा. तो पण एक ध्यानाचा प्रकार आहे. तुम्ही मनसोक्त कोणती स्टेप यायलाच पाहिजे असं नाही, तुम्हाला जसं वाटेल तसं नाचा, पण नाचा. नाचाल तर वाचाल ही आजची कलियुगातली म्हण आहे. हा मंत्र आहे कलियुगातला की नाचाल तर वाचाल. आणि ह्या आजचा नाहीये, भगवान श्रीकृष्णांपासून त्यांनी हीच ध्यानाची पद्धत सांगितली आहे. जे कृष्णांना मानतात, श्रीकृष्ण ज्यांना प्रिय आहेत, त्यांनी तर नृत्य केलंच पाहिजे, कारण ही भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली ध्यानाची विधी आहे. तर तुम्ही नृत्य केलं पाहिजे, नाचलं पाहिजे. वाकडं तिकडं तुम्हाला जसं वाटेल तसं नाचा, एकांतात नाचा, लोकांना सोबत घेऊन नाचा, पण नाचणं आवश्यक आहे. त्यामुळे शरीरातला ताण निघून जातो, तुमच्या मनाचा स्ट्रेस निघून जातो, फ्रस्ट्रेशन दूर होतं. ज्यांना गाणं म्हणता येतं त्यांनी गाणं म्हणा, ज्यांना पेंटिंग करता येतं त्यांनी पेंटिंग करा. पण तुमची ऊर्जा फ्लोईंग राहण्यासाठी, फ्री फ्लो ऊर्जा असली पाहिजे, यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी ॲक्टिव्हिटी करणं आवश्यक आहे, ज्यामुळे तुमच्या शरीराचा स्ट्रेस कमी होईल. तुम्हाला जर ओंकार करायचा असेल, ओंकार ध्यान असतं, ते करायचं असेल तर पाच मिनिटं फक्त ओंकार करा, त्याच्यापेक्षा जास्त ओंकार करू नका. तुमच्या शरीरातली ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढेल, त्याचा त्रास पुन्हा तुम्हालाच होऊ शकतो. तर ओंकार सुद्धा तुम्ही करू शकता. अनेक उपाय आहेत, काही बेसिक दोन तीन सांगितले तेवढे फक्त करून बघा. बाकीचे उपाय मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालाय. तर बाकीचे उपाय पुढच्या व्हिडिओत सांगेल, पण आत्ता जेवढे उपाय सांगितले तेवढे उपाय जरी तुम्ही केले, त्यातला एक उपाय जरी तुम्ही रोज डेली केला तरी तुम्हाला हे अमावस्या पौर्णिमेचे त्रास जाणवणार नाहीत. अचानक तुमच्या घरात वादविवाद होतात ते ते होणार नाही, तुमची चिडचिड होणार नाही, डिप्रेस तुम्हाला वाटणार नाही, डल वाटणार नाही. आणि ह्या गोष्टी ट्रायल अँड टेस्टेड आहेत. मी सगळ्या गोष्टी माझ्या अनुभवातून सांगतोय. सुनी सुनाई बातें हम नहीं बताते और कोई भी ऐसी बात नहीं बताते जिसका कोई रीजन ना हो, जिसका कोई साइंटिफिक बेस ना हो. कोई हवा में बातें यहाँ पे होती नहीं है. तो जो चीजें बताई गई है जरूर करो आणि ज्यांना ज्यांना हा त्रास होतोय त्या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. हर हर महादेव, भगवान आपका भला करे.